नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज विशालगडावरील कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये एका समुदायावर मोठ्या प्रमाणामध्ये हल्ला झाला. त्या ठिकाणी आता या ठिकाणी धुळे जिल्ह्यातील समाजवादी पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आले होते. त्यांनी हे देखील सांगितले की त्या ठिकाणी मस्जिद होते, मस्जिद नसून त्या ठिकाणी एक दर्गा होती आणि दर्ग्याच्या समोर आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण वाढले. तर या संदर्भामध्ये आज धुळे येथील काही समा समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. त्या ठिकाणी यावेळी समाजवादी पार्टीचे काही कार्यकर्ते व अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. यावेळी त्यांची प्रतिक्रिया.
स्थानिक नागरिक आहेत त्यांच्याशी तुम्ही चौकशी करा. त्या ठिकाणी मस्जिद आहे, त्या, त्या ठिकाणी नमाज पडली जाते. त्या ठिकाणी ते असलेले जे भाविक आहेत त्या ठिकाणी येतात, मोठ्या आदराने तिथे त्या ठिकाणी ते आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी तिथे ये- येत असतात. आणि अशा ठिकाणी जे अ, द- मस्जिद आहे ते मस्जिद आणि दर्गा ते बाजूबाजूलाच आहे. अनेक ठिकाणी असं असतं की आपल्या अंजनश राहतात त्या ठिकाणी मस्जिद मस्जिद पण आहे आणि दर्गा पण आहे. या ठिकाणी सुद्धा मस्जिद होती आणि त्या मर्गी- म- मस्जिदमध्ये उघडपणे हे समाजकंटक वृत्तीचे लोक आहे फक्त एका विशेष समुदायाला टार्गेट करण्यासाठी त्यांच्यामध्ये दहशत निर्माण करून पूर्ण राज्यातील शांतता जी आ- आहे ती बिघडवण्याकरिता आणि दे- राज्यात असलेल्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण व्हावा आणि त्यांना त्याचा राज- राजनैतिक लाभ मिळावा या उद्देशाने त्यांनी अ, जो हा प्रकार केलेला आहे.
सर, कुठल्या त्या ठिकाणी घोषणा एक शिवभक्त म्हणून देखील करण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणचे काही राजकीय जे खासदार आहेत ते देखील त्या संदर्भात होते, त्यावरती आपली काय प्रतिक्रिया असेल?
ज्या ठिकाणी मस्जिद आणि दर्गाची नासधूस होते आणि त्या ठिकाणी कोणतेही खासदार असो किंवा राज अ, मंत्री असो त्यांचा सुद्धा आम्ही धिक्कार करतो. अशा घटना त्यांच्या डोळ्यादेखत होत असेल तर ते सुद्धा निषेधार्थ आहे, आम्ही त्याचा सुद्धा निषेध करतो. जो प्रश्न आहे चा- तो अतिक्रमणचा असो की तेव्हाचो तो ते ते त्याचे निरासन करण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. कायदेशीररित्या जर ते असतं ते अतिक्रमण असतं त्याच्या तोडण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. एका समाजकंटक आणि आतंकवाद्यांनी तिथे उघडपणे हल्ला करून त्याची तोडफोड करणे हे कायद्या कायद्याअंतर्गत गुन्हा आहे आणि या गुन्हेगारांना शिक्षा मिळावी यासाठी आम्ही आज समाजवादी पार्टीच्या वतीने अध्यक्ष गुड्डू कागरे यांच्या अ, त्यांनी अ, अ, त्यांच्यासोबत आज न- जिल्हा अधिकारी यांना निवेदन देतो आणि शासनांना मागणी करतो की अशा आतंकवादी वृत्तीच्या समाजकंटकांना ताबडतोब अटक झालीच पाहिजे, जेणेकरून पूर्ण राज्यात जी शांतता आहे ती अबाधित राहावी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावा.
सर, सहा किलोमीटर दूर अंतरावर बरेचसे लोक होते, त्यामधून बरेचशा लोकांचं नासधूस झालं, त्यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
सर, छह किलोमीटर के ऊपर लोग वहां पर थे, वहां पर लोगों को मारकर हकाला गया और मस्जिद में घुसने के बाद में वो लोगों ने जो पवित्र हमारा कुरान था उसको फाड़कर उसको जलाया गया। मस्जिद के अंदर जहां नमाज पढ़ते हैं हम वहां पर चप्पल पहनकर नहीं जाते, वो चप्पल पहनकर वहां तोड़फोड़ कर रहे हैं। आप वीडियो में देख लो।
आज हिंदुस्तान के अंदर, महाराष्ट्र के अंदर एक धर्म स्थल के ऊपर ऐसा हो रहा है तो आसपास में ग्रामीण में रहने वाले लोगों का क्या हाल हो रहा होगा। आज जो है ग्रामीण के लोग इससे दहशत में आ चुके हैं कि हमारी मस्जिदों के अंदर घुसा जा रहा है। सिर्फ एक ही समुदाय को लेकर ये लोग टारगेट किया जा रहा है, जबकि वो कायदे का काम है। अगर वो अतिक्रमण है तो प्रशासन जाकर वहां पर जो पुलिस प्रशासन है, अतिक्रमण विभाग के प्रशासन है, अगर उसको तोड़ने का तुमको परमिशन था तो परमिशन लेकर उसको तोड़ना चाहिए। धर्म स्थल को तोड़ने की बात जो है आज तक के बहुत कम सुनने में आई है। और उसका बिगर आज पचास साल सौ साल से अगर वो मस्जिद है, वहां दरगाह है, तो उसके पहले उसका परमिशन नहीं था क्या? जब वो मुद्दा याद नहीं आया क्या लोगों को? आज जो है महाराष्ट्र का इलेक्शन होने के बाद में ये मुद्दे को ये लोगों ने सामने लाया है ताकि इनकी वाहवाही हो, इनको लोगों के अंदर दहशत निर्माण करने का काम ये सरकार कर रही है। और हसन मुशरीफ साहब जो है वहाँ पालक मंत्री है, हम उनका भी निषेध करते हैं, हम गृह मंत्री का भी निषेध करते हैं। ये बहुत शर्म की बात है, ये हिंदुस्तान के लिए नहीं पूरी दुनिया के अंदर मुसलमान रहते हैं और मस्जिद एक पवित्र स्थान है और कुरान शरीफ को पूरी दुनिया में मानने वाले लोग हैं, जो हमारी किताब है उसके ऊपर ये लोगों ने चले। ये बड़ी हमारे देश के लिए बड़ी शर्म की बात है। जो लोग ऐसा काम कर रहे हैं, चाहे वो कोई भी समाज के हो, उनको कठोर से कठोर सजा होना चाहिए और आइंदा ऐसा कदम नहीं उठना चाहिए किसी का भी, चाहे वो मंदिर हो, मस्जिद हो, गुरुद्वारा हो। यहाँ पर ये ऐसे काम करने वालों को कठोर से कठोर सजा होना चाहिए। मगर आज तक के मुझे दिखने में नहीं आया कि महाराष्ट्र शासन ने किसी ने इसके ऊपर कुछ बोला है। जिन लोगों को हम वोट देते उनकी जबान भी नहीं खुल रही है आज की कंडीशन के अंदर। वो लोगों ने तो बोलना चाहिए कि भाई एक पवित्र स्थान के ऊपर वो लोग घुसकर तोड़फोड़ कर रहे हैं। ये हमको हमको ऐसा लग रहा है कि हिंदुस्तान के अंदर एक समुदाय को दबाने का काम ये सरकार कर रही है और बीजेपी सरकार कर रही है।
सर, त्या ठिकाणी त्या ठिकाणी पशु हत्या देखील मोठ्या प्रमाणात होत होते असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात जातं, त्यामुळे तो, तो भाग त्या ठिकाणी हे आला.
त्या ठिकाणी जे पशु हत्या आणि जेही शासनाच्या निदर्शन आलेले आहे त्याच्यावर का-, कायदेशीर कारवाई करण्याची जबाबदारी त्या संबंधित डिपार्टमेंटची होती, त्यांनी त्याच्यावर कारवाई क-, केली गेली पाहिजे होती. ते, ते पशु हत्या होत असेल, तिथे दुसरं गैरकृत्य होत असेल तर त्याच्यावर ते शासन आहे, महाराष्ट्रात रा-, अ, लोकशाही आहे आणि प्रशासन आपला एकदम सज्ज आहे. त्यांनी कारवाई न करता तुम्ही उघडपणे मुभा दिली आतंकवाद्यांना, कट्टरवाद्यांना आणि ते समाजकंटकांना की तुम्ही जा, तुम्ही कारवाई करा. मग तुम्ही काय ते, ते, ते फुकटचे तुम्ही पगार घेतायत का? तुम्ही तुमचं काहीच कर्तव्य नाही का त्यांना थांबवण्याचं?
सर, आता ह्याच्या पुढे जर अशी घटना झाली तर आपण पुढची भूमिका आपली काय असेल?
नहीं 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 सर, देखिए, एक सबसे बड़ी बात यह है, सन दो हज़ार चौबीस लोकसभा के रिजल्ट जब से आए तो कुछ जातिवादी शक्तियां देश की एकता और अखंडता खराब करने के चक्कर में लॉ और ऑर्डर को खतरा हो गया है।
सर, आपली पुढची भूमिका काय असेल, मी ते विचार.
आमची पुढची भूमिका भूमिका आमचे अ, राज्याचे अध्यक्ष माननीय अबू आसिम आझमी यांच्यावर सर्व आम्ही अ, त्यांच्या आदेशाची प्रतीक्षा करीत आहोत. लवकरात लवकर जर यांच्यावर कारवाई झाली आणि जे नुकसान झालेले त्याची भरपाई म्हणून शासनाने मोबदला देण्याची अ, तिची घोषणा केली तर अ, आमचे प्रदेश अध्यक्ष आणि वरिष्ठ जे नेते मंडळी त्यांच्या अ, जो निर्णय होईल तो आम्ही मान्य करू. आणि जर अ, हे यांनी यांनी असेच प्रकारे फक्त बगाची भूमिका घेतली तर महाराष्ट्र समाजवादी पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन हो- झाल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही बघू शकता, समाजवादी पार्टीचे अध्यक्ष व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात आले. विशालगडामधील अतिक्रमणाच्या संदर्भामध्ये आज संपूर्ण समाजवादी पार्टीचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. पप्पू कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय.